या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक. अधिक आवाज बुलेट सायलेन्सरवर ट्रॉफिक पोलिसांकडून जप्तीची कारवाई. सोलापूर शहरात सध्या सायलेन्सर कंपनीने दिलेल्या सायलेन्सर बदलून अधिक आवाजाच्या व वेगवेगळे प्रकारचे सायलेन्सर बसवण्याचा फॅशन चालू आहे. या प्रमाणापेक्षा अधिक आवाजामुळे व वेगवेगळ्या प्रकारच्या सायलेन्सरच्या आवाजामुळे स्थानिक व नागरिकांना व येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना या आवाजाचा भयानक त्रास होतो. याची दखल घेऊन सोलापूर वाहतूक शाखेच्या वतीने अशा बुलेट्सवर सायलेन्सरवर जप्तीची कारवाई करण्यात ही कारवाई API Kakade, API Handal, HC Gawali, HC Potdar madam, Sanjay Satpute, Balaji Sawant, Yogesh Aywale, Praful Karande यांच्या नेतृत्वाखाली भैया चौक येथे करण्यात आली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.